चारही कांदी पब्लिकचं भिताड मथुर मथुर गाजवलं काल मैदान मथुरनं. मथुर आणि मेहबारची जोडी मैदानामध्ये काल पळाली. बिनजोडचं मैदान होतं आणि मथुर चारही खांदी पळतोय. बघा तुम्ही, मथुर मुंबईतला एक पब्लिकनं पळणारा एक टॉपचा बैल, राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह म्हटलं जातं. भारत केसरीचा किताब त्याच्या नावावरती असा हा मथुर. मथुर आणि मेहरबान काल बिनजोडमध्ये विजयी झाले. खूप खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या मथुर आणि मेहबूबला. तुम्ही बघताय राहुल दादांचं काळीज आणि संबंध महाराष्ट्रामध्ये बकासूर जर नंतरनं जर कुणाला जर प्रेम भेटत असेल तर तो मथुरच आहे. सगळ्यांना माहीत आहे मथुर हा त्याच्या मालकाच्या नावासाठीच पळतो, कारण तुम्हाला माहीत आहे तो फक्त तो 10 ते 15 दिवसाच्या गॅपने पळतो, कारण तुम्हाला माहिती आहे त्याचं मथुरचं आपला तर थोडंसं वय आता वयामध्ये जात चाललेला आहे तो. आणि ते तुम्ही बघताय की त्या बैलानं त्याच्या तरुणपणापासून किती विक्रम केले मुंबईमध्ये. एक सलग 3 ते 4 वर्ष तो बिनजोडचा बादशाह राहिलेला आहे, अपराजित राहिलेला आहे तो योद्धा. तुम्ही बघताय. आणि तो आता काल बघितलं तुम्ही, उजव्या खांदीतून आत पळाला बैल, मेहरबान पब्लिकने झोपला आणि डाव्या साईडने आपला मथुर झोपला. आणि गाडीला स्पीड पण चांगलंच लागलं. थोडंसं वाटत होतं जरा याला गाडी थोडीशी कमी पळते काय, पण मथुरची साईड तुम्ही बघितलं जास्त करून तो उजवीनच पळतो. परंतु तुम्ही बघताय त्याने सिद्ध केलं की तो चारही खांदे पळतोय. राहुल दादांचं नाव तो महाराष्ट्रामध्ये त्याच्या पळण्याच्या जोरावरच करतोय. तुम्हाला माहिती आहे उगीच त्याच्या नावावरती भारत केसरीचा किताब नाही आहे. भारत केसरी एक मोठं मैदान तुम्हाला माहिती आहे तिथं झालेलं. तिथं भारत आणि भारत केसरीच्या मैदानामध्ये आपला मथुर आणि लक्ष्मणराव ह्या जोडीनं एक नंबर केलेला. पण असो मथुर आणि मेहरबान यांना खूप खूप सारे शुभेच्छा. त्यांनी मैदानात असंच मालकांचं नाव करत राहो. खूप खूप साऱ्या शुभेच्छा.